महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात इतिहास आणि कला जिथे एकरूप झालेले आहेत ते ठिकाण म्हणजे वेरूळ लेणी. तर चला मग आपण आज करूया वेरूळ वेरूळ दर्शन. पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने वेरूळ दर्शन करण्याचा मला योग आला. मुख्य द्वारापासून डाव्या बाजूला लेणी क्रमांक सतरा ते चौतीस अशा आहेत. तर ही आहे लेणी क्रमांक सतरा. इथे सर्वात प्रथम मला घडले गणपतीचं दर्शन. गणपतीचं शिल्प हे अतिशय सुंदर पद्धतीने दगडामध्ये कोरलेलं मला अनुभवायला मिळालं. सहाव्या त्या दहाव्या शतकादरम्यान दगडात कोरलेल्या या लेण्या भारताच्या धार्मिक सौंदर्याचा पुरावा देत आहेत. इथे तब्बल चौतीस लेणी आहेत. बौद्ध, हिंदू आणि जैन परंपरेचं सुंदर मिश्रण. त्यानंतर आपण बघणार आहोत लेणी क्रमांक अठरा. इथे प्रत्येक लेणी सांगते हजारो वर्षापूर्वीचा इतिहास आणि कला. यांची नोंद जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत लेणी क्रमांक एकोणावीस. या लेण्यांमध्ये महादेवाचं स्थान मला दर्शन निदर्शनास आलं. इथे तब्बल चौतीस लेण्या आहेत. बौद्ध लेणी बारा, हिंदू लेणी सतरा तर जैन लेणी पाच अशा आहेत. तर ही आहे लेणी क्रमांक एकोणावीस. नंतर लेणी क्रमांक वीस. नंतर ही आहे लेणी क्रमांक एकवीस, जिथे जाताना मला सर्वात प्रथम मोठ्या भव्य अशा स्वरूपात नंदीची मूर्ती दिसली. तर ही लेणी क्रमांक एकवीस आहे रामेश्वर मंदिर. लेणी क्रमांक एकवीसमध्ये खूप साऱ्या शिल्प या लेणीमध्ये कोरलेले आहेत. त्यामध्ये मंदिराच्या दाराच्या बाहेर चौकटद्वार आपण त्या मूर्ती बघितलेल्या आहेत. मला या सर्व कलाकृती बघत असताना प्राचीन इतिहासात गेल्यासारखं वाटलं. खूप सुंदर रेखीव असं नक्षीदार काम आहे, ते विशेषतः दगडात कोरलेलं. तसेच बौद्ध लेण्यांमध्ये आहे बौद्धांची ध्यानगृह आणि विहार, जे साधना आणि शांततेचं प्रतीक आहे. आणि जैन लेणीमध्ये आहे सूक्ष्म नक्षीकामातून दिसते शांततेची अनुभूती. एक ते पंधरा या लेणी क्रमांक मुख्य द्वाराच्या लेणी क्रमांक सोळाच्या उजव्या बाजूला पाहावयास मिळतात. तसेच वरती वरती जात असताना बाजूला पाहिल्यानंतर मला निसर्गाचा सुंदर नजारा असा पाहावयास मिळाला. माझी लाडू हे सर्व पाहत पाहत कुतूहलाने एक एक पायरी वर सर करत होती.
तिच्यासाठी सर्व या गोष्टी नवीन होत्या. इतिहास नवीन होता, झाडं झुडपं नवीन होती, तिचा अनुभव नवीन होता. वरती वरती चालत गेल्यानंतर आम्हाला एक सुंदर धबधब्याचा नजारा पाहायला मिळाला. वरतून सगळा नजारा पाहिल्यानंतर सगळं जग ठेंगणं असल्यासारखं वाटत होतं. हा धबधबा, नेमके या धबधब्याचं पाणी येतंय कुठून, आणखी उत्सुकता वाढत गेली. आणि नंतर मग आम्ही आणखी थोडं पुढं पुढं जात गेलो. नंतर त्या धबधब्यासाठी येणारं पाणी हे इथून येत असल्याचं दिसलं. नंतर इथे छोटंसं तळं तयार झालेलं होतं. पाणी छान स्वच्छ आणि सुंदर असं स्वच्छंदी वाहत होतं. ते आम्ही एकदम जवळून असं बघितलं. खूप छान दृश्य होतं ते. त्यानंतर आम्ही बघितली लेणी क्रमांक पंचवीस. पावसाचं वातावरण झाल्यामुळे आम्हाला संपूर्ण लेण्या अशा बघता आल्या नाही. तर ही आहे सर्वात महत्त्वपूर्ण अशी लेणी क्रमांक सोळा. ही लेणी बेसाल्ट दगडात कोरलेली आहे. हे जगातील सर्वात मोठे एकाश्म शिल्प आहे. पूर्ण मंदिर एकाच दगडात कोरलेले आहे. या मंदिरात रावण शिवलिंग उचलतोय, रावण शिव युद्ध अशा अप्रतिम मूर्त्या दिसतात. ही लेणी क्रमांक सोळा. ही लेणी भारतीय चलनातील वीस रुपयाच्या नोटेवरती छापलेली आहे. इथे शिव, विष्णू, पार्वती, रामायण महाभारताच्या कथा दगडातून कोरलेल्या आहेत. हेच ते कैलास मंदिर ज्याची अखंड दगडामध्ये वरपासून खालपर्यंत अशी रचना करण्यात आली. हे पाहत असताना अचानक पाऊस आला आणि पावसामध्ये हे सुं कैलास मंदिर हे अतिशय सुंदर असं दिसत होतं. या सर्व मूर्त्यांकडे बघून मला पॉझिटिव्ह एनर्जी मिळाल्यासारखं वाटलं. जगभरातून लाखो पर्यटक या स्थळांना भेट देतात. तुम्हीसुद्धा या ठिकाणाला एकदा तरी नक्की भेट द्या. या सर्व कलाकृती पाहत असताना मी अगदी रमून गेले होते. तर अशा पद्धतीने मी माझा पंधरा ऑगस्टचा दिवस इतिहास जाणून घेण्यासाठी साजरा केला. तर तुम्ही कसा करणार? तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.